अवकाळी पावसाने पुन्हा एकदा पालघर जिल्ह्यात कहर माजवला आहे. शनिवारी सायंकाळी झालेल्या अतिवृष्टीमुळे dhanivari kotbipada येथे मोठे नुकसान झाले आहे. अवकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे गावातील एक मोठे चिंचेचे झाड कोसळून दोन घरांवर पडले. यात घरांचे पत्रे व भिंती कोसळल्याची घटना देखील समोर आली आहे. या घटनेत जयराम कष्ट्या रावते यांचे घराचे सुमारे वीस पत्रे आणि दोन बाजूंच्या भिंती पडल्या आहेत. तर संगीता धर्मा गडग यांचे सोळा पत्रे व दोन बाजूंचे भिंती तसेच चार गोणे तांदूळ व घरातील इतर साहित्य देखील पावसामुळे भिजले. यामुळे या दोन्ही घरांचे मोठे नुकसान झालेले समोर आले आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. दरम्यान पालघर जिल्ह्यात सर्वत्र भात कापणीला सुरुवात झालेली असताना या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचा घास मातीत मिळवला आहे. शेतकरी वर्ग पुन्हा एकदा मोठ्या संकटात सापडला आहे. प्रशासनाकडून पंचनामे करण्यात येतात, परंतु प्रत्यक्षात नुकसान भरपाई मिळत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळते. या परतीच्या पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांचे भात शेतीचे नुकसान व घरांचे नुकसान बाबत भरपाई मिळण्यासाठी ग्रामस्थ प्रशासनाकडे तत्काळ मदतीची मागणी करत आहेत.